नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी आपण इथं लेक्चर सिरीज कंडक्ट करत आहोत Ksagar publication तर्फे. लेक्चर सिरीज पूर्णपणे मोफत आहेत आणि इथं जे आपण पुस्तकं सजेस्ट करत आहोत, बुक रिव्ह्यू आपण देत आहोत, अतिशय दर्जेदार अशी नामांकित लेखकांनी लिहिलेली पुस्तकं ही फक्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नाही, तर जे महाविद्यालयीन विद्यापीठीय परीक्षा देणारे जे विद्यार्थी आहेत तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा उपयोगी ठरणार आहेत. बुक रिव्ह्यू सिरीजमध्ये आपण इथं बरीच पुस्तकं बघितलेली आहेत, काही पुस्तकं बाकी आहेत. सोबतच विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आपण जी एस पेपर एक, दोन आणि तीन याच्यामधले जे की टॉपिक्स असतील किंवा महत्वाची पुस्तकं असतील याच्याशी रिलेटेड आपण काही डेमो सेशन्स इथं देत आहोत. तर पार्ट फर्स्ट सायन्स आणि टेक्नॉलॉजी जी एस पेपर तीन तुम्ही बघितला असेल, I hope तुम्हाला समजलं पण असेल. हा आपला पार्ट सेकंड आहे की सायन्स अँड टेक्नॉलॉजी मधले जे की टॉपिक्स आहेत ते कशा पद्धतीनं आपल्याला कव्हर करायचे, कुठून कव्हर करायचे. तर तुम्हाला मी जोगळेकर सरांचं पुस्तक पाठीमागच्या सेशनमध्ये दाखवलं होतं, आताही मी तुम्हाला दाखवते. नवीन विद्यार्थी असतील तर तुम्हाला एमपीएससी कॅटेगरीमध्ये जायचंय. जेव्हा तुम्ही एमपीएससी कॅटेगरीमध्ये जाल तेव्हा जनरल सायन्समध्ये तुम्ही जावा किंवा जीएस पेपर थ्री मध्ये तुम्ही जावा. इथं तुम्हाला विज्ञान आणि तंत्रज्ञान, राज्यसेवा मुख्य परीक्षा विज्ञान आणि तंत्रज्ञान हा जो भाग येतो ना, हा भाग तुमचा तिथं कव्हर होऊन जातो. पण या विषयाचा आवाका खूप मोठा आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर तिथं आपल्याला स्टॅटिकसाठी पुस्तक उपयोगी पडेल. पुस्तकामध्ये करंटचा भाग पण अपडेट आहे आणि सोबतच आपल्याला पण काही नवीन नवीन ज्या न्यूज येतात त्या अपडेट करायच्या असतात. पण स्टॅटिक समजणं फार महत्वाचं आहे, तर आपण करंटच्या गोष्टी तिथं लिंक करू शकतो. जर स्टॅटिकच तुमच्या लक्षात नसेल तर मग इथं काय होतं, या गोष्टी थोड्याशा अवघड होऊन जातात. ठीक आहे, ओके. चला तर आपण पार्ट सेकंड इथं स्टार्ट करतोय. पार्ट फर्स्ट मध्ये जर काही तुम्हाला अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ठीक आहे, ओके. तर की टॉपिक सायन्स आणि टेक्नॉलॉजी पार्ट फर्स्ट आपण कंप्लीट केला. इथं आपण कुठपर्यंत आलो होतो बघा. बघा, जैवतंत्रज्ञान बायोटेक्नॉलॉजी आपण बघितलेलं आहे. त्याच्यानंतर जेनेटिक इंजिनिअरिंग बद्दल पण आपण पाहिलेलं आहे. ठीक आहे, भाग पहिल्यामध्ये हा सगळा पार्ट आपण कव्हर केलेला आहे. भाग दुसरा जो आहे ना, space technology and India space mission, लक्षात घ्या, हे आपल्याला इथं बघायचं आहे. आता याच्याबद्दल जर तुम्ही बघितलं तर तुम्ही म्हणाल की मॅडम, आम्ही करंट अफेअर्स मधून प्रिलियमसाठी याच्या न्यूज वाचतो, बरोबर? तिथे तुम्हाला फॅक्च्युअल क्वेश्चन असतात, तिथे काय आपल्याला उत्तरं लिहायची नसतात. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं तर व्यवस्थित उत्तरं लिहिणं अपेक्षित आहे. तर इथं आपल्याला भारताची जी प्रगती झालेली आहे ना स्पेस तंत्रज्ञानामध्ये वगैरे, ती आपल्याला इथं अभ्यासायचं. इस्रोचं कार्य असेल, डीआरडीओचं कार्य असेल, हे आपल्याला काय करायचंय इथं व्यवस्थित अभ्यासायचं आहे. ओके, बघा याच्यामध्ये तुम्हाला स्पेस टेक्नॉलॉजी जी आहे ना, ही जीएस पेपर थ्री मध्ये विचारली जाते. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय माहिती का, इस्रोचे जे की मिशन्स आहेत ना, हे की मिशन्स तुम्हाला व्यवस्थित तिथं मांडता आले पाहिजेत. जसं की चंद्रयान असेल, मंगळयान असेल किंवा गगनयान असेल किंवा आता करंट न्यूज मध्ये काय असेल तर ते तिथं तुम्हाला मांडता आलं पाहिजे. त्याच्यानंतर सॅटेलाइट कम्युनिकेशन आणि नेव्हिगेशन हा पण भाग तुम्हाला विचारला जातो. तर इथं understand the applications of satellite असेल, त्याच्यानंतर नाविक सिस्टीम आहे किंवा इंडियाची नेव्हिगेशन कॅपॅसिटी आहे, कॅपॅबिलिटी आहे, हे तुम्हाला इथं विचारलं जाऊ शकतं. आणि याच्यामध्येच तुम्हाला इंटरनॅशनल स्पेस कोलॅबरेशन विचारलं जाऊ शकतं. नासा असेल, रॉसकॉस्मॉस असेल, ई एस ए असेल, सिग्निफिकन्स तुम्हाला ट्रिटीजचे विचारले जाऊ शकतात. जे स्पेस ट्रिटीज होतात ना, ते तुम्हाला इथं विचारले जाऊ शकतात. म्हणजे हे आपल्याला दिसतं तेवढं छोटं नाहीये की फक्त इस्रोच्या थोड्याफार न्यूज केल्या आणि आपल्याला याची उत्तर येऊन जातील, नाही. याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं वेगळ्या पद्धतीने आन्सर रायटिंग करावं लागतं. तर हा जो भाग आहे हा भाग तुम्हाला इथं व्यवस्थित करावा लागेल. त्याच्यानंतर येतो information and communication technology, I C T. आता हे जे स्पेस बद्दल आपण बघितले ना, दोन हजार पंचवीस मध्ये जानेवारीमध्ये एक संपादकीय आलं होतं. तुमच्यापैकी कोणाला माहित असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नेक्स्ट सेशनमध्ये आपण त्याच्याबद्दल चर्चा करूया, कारण का तिथून तुम्हाला आन्सर रायटिंगसाठी खूप सारे कंटेंट मिळते. ठीक आहे, जी भारताची प्रगती आहे ना स्पेसमध्ये, तर त्याच्याबद्दल एक संपादकीय आलं होतं. I think मला ते द हिंदू मध्येच आलेलं होतं. तुम्ही वाचलं असेल तर मला नक्की सांगा. Information and communication technology, I C T and cyber security याच्यावरती क्वेश्चनची संख्या खूप जास्त आहे. लक्षात घ्या, the role of I C T in governance and cyber security. ठीक आहे, तर याच्याबद्दल तुम्ही प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन, आता प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर म्हणजे कोणते, युपीएससीचे. आपल्याकडे आहेत का प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर? नाही, म्हणून इथं युपीएससीचे क्वेश्चन पेपर बघायचे. डिजिटल इंडिया इनिशिएटिव्ह असेल, याच्यामध्ये जे प्रोजेक्ट्स आहेत जसं की भारत नेट असेल, डिजिटल लिटरसी असेल, याच्याबद्दल क्वेश्चन येऊ शकतात तुम्हाला. सायबर सिक्युरिटी असेल, study of challenges in cyber security आता तर सध्या खूप जास्त चालू आहे, इन्क्लुडिंग सायबर अटॅक असतील, डाटा, त्याच्यानंतर सॉरी ऑर्गनायझेशन असतील, नॅशनल सायबर कोऑर्डिनेशन वगैरे, तर याच्याबद्दल तुम्हाला रोल वगैरे विचारला जाऊ शकतो. Blockchain and artificial intelligence, A I म्हणतो आपण याला शॉर्टमध्ये, सध्या न्यूजमध्ये असतं सतत. तर इथले जे ऍप्लिकेशन्स आहेत हे तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्याच्यामुळं हा जो भाग आहे ना, हा भाग याच्याबद्दल खूप सारी इन्फॉर्मेशन आपल्याला पाहिजे आणि आधी आपल्या कॉन्सेप्ट क्लिअर पाहिजेत की हे ब्लॉकचेन का आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स का आहे, कारण का क्वेश्चनची सुरुवात अशीच होते की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय ते सांगून त्याचे ऍप्लिकेशन सांगा किंवा त्याचा फायदा सांगा. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे रोबोटिक्स अँड आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तर इथं पण तुम्हाला खूप सारे सेक्टर्स आहेत जे की टॉपिक्स म्हणून तुमचे इथे येतात, जसं की इंडस्ट्रियल ऑटो ऑटोमेशन असेल किंवा हेल्थ केअर आहे, इथिकल कन्सर्न आणि चॅलेंजेस आहे, तर हे तुम्हाला इथं विचारलं जाऊ शकतं. आता हे सगळं डिटेलमध्ये तुम्हाला पुस्तकामध्ये मिळेलच, फक्त की टॉपिक्स हे आहेत ते तुम्ही लिहून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि जोगळेकर सरांच्या पुस्तकामधून हा भाग तुम्ही कव्हर करा. आता याच्याशी रिलेटेड क्वेश्चन कसे विचारले जातात, for example artificial intelligence in health care. ठीक आहे, तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय ते सांगून आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा हेल्थ केअर मध्ये काय रोल आहे, जसं की understand how A I is used for diagnosis, treatment planning असेल किंवा पेशंट मॉनिटरिंग असेल, हे तुम्हाला तिथं आलं पाहिजे लिहिता. पुढच्या सेशनमध्ये तिसऱ्या पार्टमध्ये जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आलेले आहेत त्या सायन्स टेक्नॉलॉजीवरती युपीएससी ला चोवीस ला आणि तेवीस ला ते आपण इथे घेणार आहोत, जिथून तुम्हाला आयडिया येऊन जाईल की जीएस पेपर थ्री मध्ये सायन्स टेक्नॉलॉजीवरती कशा प्रकारचे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर हे सगळं तुम्ही डोक्यात फिट ठेवा की आपल्याला हे सगळं करावं लागणार आहे. त्याच्यानंतर renewable energy and environmental technology, तर हाही भाग म्हणजे सायन्स टेक्नॉलॉजीमध्ये किती सारं येतं हे मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की एवढा सगळा भाग सायन्स टेक्नॉलॉजीमध्ये येणार आहे आणि आपल्याला तो करायचा आहे. ठीक आहे, ओके. तर याच्यामध्ये सोलर अँड विंड पॉवर आहे, इथं तुम्हाला स्टडी इंडिया पॉलिसी सोलर असेल, विंड एनर्जी असेल, त्याच्यानंतर नॅशनल सोलर मिशन असेल, याच्याबद्दल तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ग्रीन हायड्रोजन आहे, एन्व्हायरमेंटल टेक्नॉलॉजी आहे, तर ह्याच्यामध्ये सतत काही ना काही प्रगती होत असते, लक्षात घ्या. पण हे जितकं इझिली आपण वाचतो ना तेवढं इझी नाहीये, त्याच्यासाठी खूप सारी इन्फॉर्मेशन, जस्ट एक मिनिट ओके, तर त्याच्यासाठी खूप सारी इन्फॉर्मेशन जी आहे ना, तर ती इन्फॉर्मेशन आपल्याकडे असली पाहिजे, तर आपण काय करू शकतो, ती इन्फॉर्मेशन तिथं मांडू शकतो. हा सगळ्यात जास्त महत्वाचा मुद्दा आहे. ओके, ग्रीन हायड्रोजन, जसं की understand the significance of green hydrogen as a clean energy source, हे तुम्हाला तिथं स्पष्ट करावं लागेल. त्यांनी जर म्हटलं की हे स्पष्ट करा, तर आपल्याला काय करावं लागतं? स्पष्ट करावं लागतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर learn about technologies used in waste management, air and water purification असेल, कार्बन कॅप्चर असेल, तर हे सगळं कशामध्ये येतं? रिन्युएबल एनर्जी अँड एन्व्हायरमेंटल टेक्नॉलॉजीमध्ये येतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला पुढे जाऊया आपण. नेक्स्ट येतं nano technology and its applications. याच्यामध्ये बघा, nano technology has application in health care, electronics, environmental protection. हे आधी आपल्याला डोक्यात ठेवायचं आहे. ठीक आहे, ओके. मग तुम्हाला क्वेश्चन विचारला जाईल की हेल्थ केअर मध्ये कशा पद्धतीनं, की जसं की study how nano particles are used in drug delivery and cancer treatment. त्याच्यानंतर एन्व्हायरमेंटल ऍप्लिकेशन, हे सगळे पॉइंट्स मध्ये तुम्हाला लिहावे लागतात. जसं की learn about nano technologies role in water purification and pollution control, हेही तुम्हाला सांगता आलं पाहिजे. इलेक्ट्रॉनिक्स अँड मटेरियल सायन्स मध्ये जर तुम्ही बघितलं तर इथं तुम्हाला स्ट्रॉंगर, लायटर मटेरियल आणि इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस मध्ये याचा उपयोग कसा होतो ते इथं सांगता आलं पाहिजे, लक्षात घ्या. तर हा जो पार्ट आहे ना, हा पार्ट आपल्या एक्झामसाठी सहजासहजी लिहिता येण्यासारखा आहे का नाही, लक्षात घ्या. त्याच्यासाठी स्टॅटिक ही तितकंच वाचता आलं पाहिजे आणि करंटचा भाग जो आहे तो सुद्धा तुम्हाला तिथं तितकाच वाचता आला पाहिजे. पुढचा पार्ट आपण कंटिन्यू करूया. तर आपण नॅनो टेक्नॉलॉजी आणि त्याचे ऍप्लिकेशन याच्याबद्दल बघितलं तर इथं तुम्हाला नॅनो टेक्नॉलॉजीचा हेल्थ केअर, एन्व्हायरमेंटल आणि इलेक्ट्रॉनिक याच्यामधला जो रोल आहे ना तो विचारला जाऊ शकतो. दीडशे अडीचशे शब्दामध्ये उत्तर द्या असा क्वेश्चन तुम्हाला तिथं बनू शकतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट आपण पुढे जाऊया. त्याच्यानंतर developments in health and disease control. आता हे ऑल ओव्हर भारतामध्ये असेल, जगामध्ये असेल, जसं की कॅन्सरशी रिलेटेड काही न्यूज आहेत बघा की कॅन्सरवरती परमनंट औषध आलेलं आहे वगैरे वगैरे, जे काय असेल ते असेल. तर ही डेव्हलपमेंट तुम्हाला विचारली जाते. हेल्थ रिलेटेड जे इश्यूज असतील ना, health related issues and disease technologies असतील, क्रिटिकल टॉपिक्स असतील, हे जर न्यूजमध्ये असतील ना तर हे तुम्हाला U P S C oblique M P S C G S paper three मध्ये सायन्स टेक्नॉलॉजी अंतर्गत विचारलं जाऊ शकतं. जसं की वॅक्सिनेशन अँड इम्युनायझेशन असेल, याच्याबद्दल तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. वॅक्सिन असेल, including M R N A technology असेल किंवा इंडियाज वॅक्सिन डिप्लोमसी असेल, याच्याबद्दल क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. पब्लिक हेल्थ इनिशिएटिव्ह, याच्यामध्ये तुम्हाला आयुष्यमान भारत स्कीम असेल, डिजिटल हेल्थ रेकॉर्ड आहे, टेलिमेडिसिन आहे, याच्याबद्दल पण क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर पॅन्डेमिक, पॅन्डेमिक बद्दल तर फार क्वेश्चन आलेले आहेत, लक्षात घ्या. कोविड नाईन्टीन पासून आपण बघत आहोत हे सगळं, पॉलिसीज असतील, फ्युचर पॅन्डेमिक्स असतील, तर याच्याबद्दल तुम्हाला आयोगाकडून क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. म्हणजे हेल्थ सेक्टरमध्ये जे काही डेव्हलपमेंट होत असते, भले ते आपल्या भारतात होते किंवा जगात होते, शक्यतो तर भारतातल्यावरतीच तुम्ही फोकस करा, पण तुम्हाला विचारले जातात हे मात्र नक्की आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, quantum computing and its potential. आता हे सगळं एकतर विद्यार्थी सुरुवातीला विचार करतात की मला क्वांटम कम्प्युटिंग म्हणजे काय तेच माहित नाही, मग मला ते मराठीमध्ये वाचावं लागेल, मग मी गुगल सर्च करतो, मग मी बाकीचं करतो. तर असं नका करू, पुस्तकामध्ये सगळं दिलेलं असतं. सिलेबस कव्हर करणं फार महत्वाचं आहे, तर पुस्तकामधून तुम्ही हे सगळं कव्हर करा. तर इथं तुम्हाला quantum computing is a growing field म्हणून तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. जसं की बेसिक्स विचारले जाऊ शकतात, ऍप्लिकेशन विचारले जाऊ शकतात, इंडियाज क्वांटम मिशन बद्दल तुम्हाला एखादा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, क्वांटम टेक्नॉलॉजी असेल, including government funded research initiative. तर अशा हे सगळं न्यूजमध्ये असतं. किंवा इथे तुम्हाला क्रिप्टोग्रा सॉरी हा जो मुद्दा आहे ना, एकच मिनिट थांबा, हा मुद्दा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. याचा अर्थ असा नाही की बेसिक्स असेल किंवा ऍप्लिकेशन असेल याच्याबद्दल क्वेश्चन विचारला जाऊ शकत नाही, पण इथून तुम्हाला ना करंट अफेअर्स मधले मुद्दे विचारायला जास्त वाव मिळतो. लक्षात येते? म्हणजे हा विषयच असा आहे की इथं तुम्हाला करंटचे मुद्दे जास्त विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट गव्हर्नमेंट स्कीम, गव्हर्नमेंटच्या स्कीम तर सगळ्याच एक्झाम मध्ये विचारतात, बरोबर, बऱ्याच एक्झाम मध्ये विचारतात, पण इथे कशा विचारणार आपल्याला, आन्सर रायटिंगच्या दृष्टिकोनातून विचारणार, बरोबर. इम्पॉर्टंट गव्हर्नमेंट स्कीम आणि initiative in science and tech. आता स्पेशली इथं तुम्हाला सायन्स अँड टेक्नॉलॉजीशी रिलेटेड गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि इनिशिएटिव्ह विचारले जाणार. याच्यामध्ये तुम्हाला जसं की अटल इनोव्हेशन मिशन असेल, नॅशनल ए I mission आहे, सायबर सुरक्षित भारत आहे, तर हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये वाचायचं आहे. त्याच्यामध्ये त्याच्याबद्दल तुमचं मत विचारलं जाऊ शकतं किंवा ही स्कीम किंवा हे मिशन का आहे हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. खूप सारी बारीक सारीक माहिती जी आहे ना त्याच्यामधली ती तुम्हाला विचारली जाऊ शकते, हे तुम्ही इथे लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला वरवर वाचून चालणार आहे का नाही, आपल्याला खूप डीप मध्ये हे सगळं वाचावं लागतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट बघा, नेक्स्ट आपल्याला दहावा मुद्दा काय करायचा आहे, practice and analyse previous year question papers. आता सगळ्यात जास्त मुद्दा येतो, तुम्ही म्हणाल की मॅडम आमच्याकडे तरी एमपीएससी चे क्वेश्चन पेपर नाही आहेत, एमपीएससी चे करायचेच नाहीत आपल्याला, युपीएससी चे करायचे, बरोबर, लक्षात आलं. तर नेक्स्ट सेशन मध्ये मी ते घेईन. तर इथं तुम्हाला पूर्वीचे जे पेपर आहेत ना ते पेपर बघायचे.
त्याच्यामध्ये सायन्स टेक्नॉलॉजीला किती वेटेज दिलेला आहे, किती क्वेश्चन विचारलेला आहे, इतकंच करून आपल्याला थांबायचंय का नाही, प्रॅक्टिस करायची, तुम्हाला रायटिंग चालू करायचंय. ठीक आहे, पर्टिक्युलर एखादा क्वेश्चन तुम्हाला घ्यायचा आहे, त्याच्याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला कलेक्ट करायची आहे, पुस्तकामधून मुद्दे घ्यायचे आणि इथं तुम्ही हे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर चालू कराल तेव्हा तुम्हाला सिलेबस खूप सोपा वाटायला लागेल. लक्षात आलं? आवाका खूप मोठा आहे, पण तुम्ही तयारी कशा पद्धतीने करताय त्याला खूप इम्पॉर्टन्स आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे काम इथं व्यवस्थित करावं लागणार आहे. Okay, clear? आता मी जे तुम्हाला बोलले होते स्पेस बद्दल, तर एक संपादकीय आलं होतं, इथं मी तुम्हाला दाखवते, त्याच्याबद्दल न्यूज होती बघा. हे आपण बघितलं ना इंडिया स्पेस टेक्नॉलॉजी, बरोबर, तर याच्याबद्दल क्वेश्चन विचारले जातात, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. तर बघा, India space power revolution very very important, याच्यावरती एक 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 दोन हजार पंचवीस ला संपादकीय आलं होतं, तुम्ही चेक करा. हे I am P आहे, तुमच्या नोट्स मध्ये लिहून ठेवा हे सगळं, ठीक आहे. ओके, हे मी जस्ट एक्झाम्पल म्हणून इथं टाकलेलं आहे की अशा पद्धतीने तुम्हाला करंटचे इश्यू जे आहेत ना ते इथं लिंक करायचे आहेत. ओके, तर हे संपादकीय इस्रोच्या स्पेसटेक्स या मिशनवरती express view a tricks in space याच्यावरती आधारित आहे. कशामध्ये पब्लिश झालं होतं? इंडियन एक्सप्रेस मध्ये. अं, कशाचं चित्रण करतो? स्पेसटेक्सचे त्यांचं मिशन आहे ना, त्याचं चित्रण करतो. आणि म्हणजे सगळं तुम्हाला माहिती इथं सांगतो. चांद्रयान आणि आदित्य वन याच्या यशानंतर इस्रोनं एक जागतिक नेता म्हणून कशा प्रकारे उत्क्रांती केली त्याच्यावरती हा जो लेख आहे हा लेख प्रकाश टाकतो. आता असे लेख तुमचे the Hindu, Indian Express, Live Mint याच्यामध्ये येतात. आपल्या सकाळ लोकसत्ता याच्यामध्ये येतील का नाही माहित नाही, पण तुम्हाला अशा पद्धतीची जी माहिती आहे ना अशा पद्धतीची माहिती कलेक्ट करायची, एवढं मी तुम्हाला इथं सांगू शकते. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता हे जे संपादकीय होतं हे संपादकीय तुम्हाला प्रिलिमसाठी इम्पॉर्टंट होतं का? होतं. तुम्हाला स्पेस प्रोग्राम वरती विचारतात, स्पेस डेस्क वरती विचारलं जाऊ शकतं. चांद्रयान तीन आहे, आदित्य वन आहे, नाविक सिस्टीम असेल, स्मॉल सॅटेलाइट व्हेकल असेल, त्याच्यानंतर विक्रम यस असेल किंवा दोन हजार तेवीस इंडियन स्पेस पॉलिसी असेल, याच्याबद्दल एखादा क्वेश्चन प्रिलिमला तुम्हाला विचारला जाऊ शकतो. पण मेन्स मध्ये मात्र तुम्हाला जे की इश्यूज आहेत ना इंडियाच्या स्पेस सेक्टरशी रिलेटेड ते विचारले जाऊ शकतात. आणि इथं तुम्हाला इंडियाची जी कॅपे कॅपेबिलिटी आहे ना त्याच्याबद्दल क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. म्हणजे ही जी न्यूज आहे ना किंवा हे संपादकीय आहे हे तुम्हाला प्रीसाठी पण उपयोगी पडणार आहे आणि मेन्ससाठी पण उपयोगी पडणार आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला पुढे जाऊया. आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे बघा, मी थोडक्यात ही न्यूज कव्हर केली आहे. इस्रोच्या नवीनतम स्पेसडेक्स मोहिमेद्वारे भारताच्या अंतराळ कार्यक्रमाने परिष्कृततेच्या नवीन युगात प्रवेश केलाय, अशी वाक्यरचना तुम्हाला पण जमली पाहिजे. अंतराळ डॉकिंगचा एक अग्रगण्य प्रयत्न, याच्यामुळे झालं काय बघा, आता ही न्यूज इतकी मोठी का बनली, कारण याच्यामुळं अमेरिका, रशिया आणि चीनसह भारताला अभिजात राष्ट्रांच्या गटात स्थान मिळू शकतं. म्हणजे स्पेसमध्ये जी प्रगती अमेरिका करतोय, रशिया करतोय, चीन करतोय, त्याच्याच लेवलची प्रगती आपला भारत पण करत आहे. लक्षात आलं? आणि दोन हजार तेवीस मध्ये चांद्रयान तीन चंद्रावर यशस्वी लँडिंग, आदित्य वन सौर मोहीम, याच्यानंतर हा एक मैलाचा दगड आहे ज्याच्यामध्ये इस्रोची उपग्रह प्रक्षेपण एजन्सी ते ग्रहांच्या अन्वेषणामध्ये काय झालेलं आहे, एक वेगवान उत्क्रांती दर्शवली. इथे आपल्याला सगळा भाग हा अभ्यासावा लागतो, पूर्ण इस्रोची जी हिस्ट्री आहे ती पण अभ्यासावी लागते. इथे तुम्हाला इस्रोचं वाढतं कौशल्य, जागतिक अंतराळ शक्ती म्हणून उदयाला येणं, मानवाच्या ब्रह्मांडाच्या आकलनामध्ये महत्वपूर्ण योगदान देणं, हे तुम्ही इस्रो बद्दल लिहू शकता. म्हणजेच जगामध्ये अमेरिका, रशिया आणि चीन यांच्या तोडीला तोड असं स्पेसमध्ये उत्क्रांत इव्होल्युशन असेल किंवा विकास असेल आपला भारत करत आहे. ठीक आहे, ओके. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता milestone in India space exploration, तर हे तुम्हाला पेपरमध्ये लिहायचं असतं. याच्याबद्दल जर क्वेश्चन आला अशा पद्धतीने तुम्ही रफ डायग्राम काढून पण लिहू शकता. इथं तुम्हाला बघा एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये फर्स्ट एव्हर रॉकेट लॉन्च दिसत आहे, एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये फॉर्मेशन ऑफ इस्रो आहे, बरोबर. पंच्याहत्तर मध्ये इथं आर्यभट्ट पहिला सॅटेलाइट लॉन्च केलेला दिसत आहे. ऐंशी मध्ये सॅटेलाइट लॉन्च व्हेकल ज्याला आपण एस एल व्ही थ्री म्हणतो. चौऱ्याऐंशी मध्ये राकेश शर्मा पहिले इंडियन जे स्पेसमध्ये गेले. त्याच्यानंतर दोन हजार आठ मध्ये चांद्रयान पहिला पहिलं मून मिशन असेल, मंगळयान पहिलं मंगळ मिशन, सतरा मध्ये एकशे चार सॅटेलाइट, एकोणीस मध्ये चांद्रयान दोन, दोन हजार तेवीस मध्ये चांद्रयान तीन. ही जी सगळी भारताची प्रगती आहे ना, ही सगळी प्रगती तुम्हाला तिथं मांडता आली पाहिजे. लक्षात आलं? अशा पद्धतीनं थोड्याशा रफ डायग्राम वगैरे काढा, खूप चांगले मार्क्स आपल्याला एक्झाम मध्ये मिळून जातात. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर अशा पद्धतीनं एका मुद्द्याशी रिलेटेड मी फक्त एक संपादकीय जस्ट तुम्हाला दाखवलं. तर हे सगळे जे मुद्दे आहेत ना आपले, तर हे मुद्दे करंट अफेअरला रिलेट करायचे आहेत, तिथून पण आपल्याला माहिती उचलायची आहे आणि आपली उत्तरं जी आहेत ना, आपली उत्तरं आपल्याला इथं परिपूर्ण बनवायची आहेत. तर सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा जो भाग आहे घाबरण्यासारखा नाहीये, लक्षात घ्या. फक्त काय होतं, मटेरियल जे आहे ते व्यवस्थित मिळत नाही, जसं मी तुम्हाला पूर्वीही बोलले की स्टॅटिकचा भाग आधी कव्हर केला पाहिजे तर आपण करंट अफेअर्स लिंक करू शकतो. तर हा आपला पार्ट सेकंड होता. इथं तुमचे की टॉपिक्स कव्हर होतात. आता राहतो आपला पार्ट आन्सर रायटिंग की सायन्स अँड टेक्नॉलॉजीवरती आयोगाने पूर्वी कशा पद्धतीनं क्वेश्चन विचारले आहेत ते मी पुढच्या सेशनमध्ये कव्हर करून देईन. सेशन कसं वाटलं कमेंट करून सांगत चला. जर तुमच्या काही इतर डिमांड असतील, कोणत्या विषयाचे तुम्हाला सेशन हवे असतील तरी तुम्ही इथे कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.